दिवाळीत आता गोडधोड खाऊन अगदी मस्त मजा आली, पण आता जिभेला हवं काहीतरी चटपटीत आणि मसालेदार, तर झटपट बनवूया ही मस्त malvani fish curry. एकदम सोपी आणि मस्त चटपटीत अशी ही रेसिपी बनवून तयार होते. सगळ्यात आधी ना मिक्सरचं भांडं घ्यायचंय, त्यात ओला किसलेला नारळ घेतलाय मी, एक वाटी ओलं खोबरं आहे, त्याचबरोबर टोमॅटो आहेत, दोन मध्यम आकाराचे टोमॅटो इथे जाडच कापून टाकलेत, एक जाड चिरलेला कांदा आहे आणि त्याचबरोबर आहेत सात ते आठ लसणीच्या पाकळ्या आणि एक इंचाचं आलं. आता ह्यात मी टाकतेय हिरवी मिरची, इथे मी एकच टाकतेय, पण अगदी तुमच्या तिखटानुसार तुमच्या आवडीनुसार, अ, तुम्ही ॲडजस्ट करू शकता. इथे मी एकच घेतलेली आहे, जास्त तिखट आवडत असेल तर अगदी दोन तीन घेऊ शकता. मूठभर छान धुतलेली हिरवी कोथिंबीर आहे आणि त्याचबरोबर इथे मी खातूचा मालवणी फिश मसाला घेतलेला आहे. तुम्ही अगदी कोणत्याही ब्रँडचा घेऊ शकता, पण मला पर्सनली हा मसाला खूप आवडतो. इथे मी दोन मोठे चमचे खातू फिश मसाला टाकलेला आहे आणि अगदी छो-, थोडंसं पाणी घातलेलं आहे आणि त्याचबरोबर एक चमचा अख्खा धणा टाकलेला आहे. आणि आता मिक्सरचं झाकण लावून त्याला अगदी फिरवून घेऊया. लागेल तसं थोडं थोडं पाणी ॲड करायचं आहे आणि स्मूथ असं त्याचं आपण वाटण तयार करणार आहोत. बघू शकता अगदी छान मऊसर आपला वाटण बनलेला आहे. अजिबात असं खडबडीत आपण वाटण ठेवायचं नाहीये, एकदम स्मूथ अशी आपल्याला ही पेस्ट तयार करायची आहे. आता हे वाटण साईडला ठेवूया आणि फोडणीची तयारी करूया. तर फोडणीसाठी सगळ्यात आधी खोलगट इथे मी कढई घेतलेली आहे. कढई हलकीशी तापली ना की आपण तेल टाकायचं आहे. तेल अगदीच जास्त कडकडीत होऊ द्यायचं नाहीये. इथे दोन ते तीन मोठे चमचे मी तेल टाकले. तेल अगदीच कडकडीत न गरम होता हलकं हलकं मीडियम गरम झालं ना की आपण तयार केलेलं वाटण टाकायचं आहे. जर जास्तच तेल गरम झालं ना तर अगदी, अ, खूपच तडतडेल ते आणि बाहेर येईल, म्हणून हलकं मीडियम तेल गरम झालं की आपलं तयार केलेलं वाटण त्यात टाकायचं आहे. आणि मिक्सरच्या भांड्यात ग्लासभर मी पाणी टाकतेय आणि ते पाणीही विसळवून मी त्या वाटणात ॲड करत आहे. आणि आता ह्याची कन्सिस्टन्सी आपण अ, अगदीच आधी नॉर्मलच ठेवणार आहोत. आधी आपल्याला ह्याला पूर्णपणे शिजवून घ्यायचंय, कारण आपण कांदा कच्चा आहे, त्यात टोमॅटोही कच्चा आहे, सगळं कच्चं आहे, म्हणून छान त्याला एक, अ, कड काढायचा आहे, चांगलं शिजू द्यायचंय. म्हणून आधी तर स्लो गॅसवर त्याला, अ, दहा ते पंधरा मिनिटं आपण साईडला शिजत ठेवणार आहोत. आता स्लो गॅसवर दहा पंधरा मिनिटं मस्त आरामात एक कड काढलेला आहे आपण. आपलं जे वाटण आहे छान शिजलेलं आहे, कांदा टोमॅटो मस्त असं शिजलेलं आहे, त्याचा कच्चेपणा राहता कामा नये. आता छान असं कड आलेला आहे. कन्सिस्टन्सी आधी आपण अशीच ठेवणार आहोत, नंतर लागेल अशी आपण, अ, पातळ किंवा अगदीच घट्टसर आपण ठेवू शकतो. आता ह्या वाटणात आपण, अ, चवीनुसार मीठ टाकणार आहोत. इथे मी एक चमचा मीठ टाकलेला आहे, तुमच्या आवडीनुसार तुम्ही टाकू शकता. त्याचबरोबर एक चमचा कश्मीरी लाल मिरची, अगदी ऑप्शनल आहे पण कलर छान येतो म्हणून त्याला टाकलेला आहे. आणि दोन कोकमाची फोडं आहेत. आता ह्यात आपण टोमॅटोही घातलेला आहे आणि कोकमही. मग आंबटपणा जर तुम्हाला जास्त आवडत असेल ना तर कोकम तुम्ही अजून जास्त टाकू शकता. छान आता याला एक मिक्स द्यायचा आहे आणि बघू शकता तरी आपोआप छान सुटत निघाली आहे, कारण आपलं वाटण जे आहे ना छान शिजलेलं आहे. आता कडून कडून ना छान आता थोडंफार घट्ट वाटायला लागलेलं आहे मला, म्हणून हलकंसं अर्धा कप मी त्यात अजून पाणी घातलेलं आहे आणि ह्याला आता छान मिक्स करायचं आहे. बघू शकता अगदी छान स्मूथ असं आपलं फिश करी जी आहे ना तयार होते आहे. आता ह्यात मी टाकते ना सुरमईच्या तुकड्या आहेत. आता ह्या रश्श्यात तुम्ही कोणतीही मच्छी टाकू शकता, पापलेट किंवा कोलंबी, असा कोणताही तुमच्या आवडीचा मासा तुम्ही ह्यात टाकू शकता. ह्यात माझ्याकडे सुरमई अवेलेबल होती, अगदी मीडियम आकाराची सुरमई आहे, छोटी छोटी, कालवणात मस्त लागते, फिश करीमध्ये एक नंबर लागते ही अशी छोट्या आकाराची सुरमई. आता थोड्या थोड्या अंतरावर आपण अलगद त्याला टाकायची आहे आणि आता जास्त त्याला मिक्स नाही करायचं आहे, हलकसं फक्त चमचा एक मारायचा आहे. आणि आता ह्याला माशाला आपण शिजायला ठेवणार आहोत. कोथिंबीर टाकायची आहे आणि झाकून एक साधारण पाच ते सात मिनिटात आपला मासा जो आहे शिजून तयार होतो आणि फिश करीला कलरही अप्रतिम येतो. बघू शकता अगदी सुंदर कलर आलेला आहे आणि गरमागरम भाताबरोबर आहा हा काय लागतं तुम्हाला सांगू. ही फिश करी ना अगदी झटपट बनते, फटाफट बनते, पण चव ना एक नंबर लागते तुम्हाला सांगते. एकदा नक्की ही रेसिपी ट्राय करा, अगदी झटपट बनून तयार होते, जास्त काही वेळ लागत नाही. मिक्सरला वाटण तयार केलं की अगदी झटपट आपली ही malvani fish curry बनून तयार होते. मालवणी चवीचा हा आस्वाद जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करायला मात्र विसरू नका. अशाच पारंपरिक आणि कोकणी रेसिपीज घेऊन आपण पुन्हा भेटणार आहोत एका नवीन व्हिडिओमध्ये, म्हणून चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा आणि मस्त खात राहा.